नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. रिळे येथे समता सैनिक दल शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न. शिराळा तालुक्यातील रिळे येथे समता सैनिक दल प्रशिक्षण शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न झाले. शिबिराची सुरुवात महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन व समता सैनिक दलाचे झेंडावंदन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी राष्ट्रीय सचिव DM प्राचार्य गुरुजी, संरक्षण विभाग जिल्हा उपाध्यक्ष सांगली पश्चिम विभाग जितेंद्र पवार, संस्कार विभाग जिल्हा उपाध्यक्ष सांगली पश्चिम विभागाचे शैलेश दंडवते, शिराळा तालुकाध्यक्ष जगन्नाथ परुळे, तालुका सरचिटणीस सुरेश कांबळे, वाळवा तालुका अध्यक्ष जयसिंग कांबळे, वाळवा तालुका कोषाध्यक्ष मिलिंद माने, वाळवा तालुका सुरक्षा विभाग उपाध्यक्ष किशोर जाधव व वाळवा तालुक्यातील समता सैनिक दलाचे सैनिक उपस्थित होते. तसेच ऐतवडे बुद्रुक येथील समता सैनिक दलाच्या वतीनं प्रात्यक्षिक दाखवण्यात आली. यस न्यूज महाराष्ट्रासाठी राजेश कांबळे, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.
दोन म्हणलं की समोर.
त्याचे सर्टिफिकेट आलेले आहेत माझे, तर ते सर्टिफिकेट का वाटत
असं काय हरकत नाही.
जेवढ्यांचं आहे.
पेंडिंग देऊ का?